अलबेला सजन भाग वीस. रश्मी मीराला घेऊन पुन्हा बैठकीत आली. ये मीरा, माझ्याजवळ ये, ग्रँडमा तिला पाहून प्रेमाने म्हणाली आणि मीरा त्यांच्याजवळ जाऊन बसली. ग्रँडमाने तिचे हात हातात घेतले आणि त्यावर हलके ओठ टेकवले. मला माहीत आहे तुला इथे राहणं अवघड जाईल, पण अजिबात चिंता करायची नाही आणि कुणालाही घाबरायची गरज नाही. तुला काहीही हवं असल्यास मला किंवा रश्मीला सांगायचं. अजिबात कोणत्याही गोष्टीचा संकोच करायचा नाही, ग्रँडमा म्हणाली. आता माझं घर आहे हे, सगळ्यांशी जुळवून घेताना थोडं अवघड जाईल, पण तुम्ही निश्चिंत राहा, मी करेन मॅनेज, मीरा ग्रँडमा ग्रँडमाला आश्वासन देत म्हणाली. अगदी रजनीसारखे बोलतेस बघ, तीही इतकीच धाडसी संयमी होती, पण देव जाणो का हार मानली तिने आणि सगळं सोडून निघून गेली, ग्रँडमा डोळ्यात पाणी आणून म्हणाली. माई, आज इतका आनंदाचा दिवस आहे तर ताईच्या छान आठवणी तिला सांगा, रश्मी म्हणाली. रेणू, माझ्या रूममध्ये तो डबा घेऊन ये, ग्रँडमा म्हणाली. आत्ता आणते. रेणू पळत जाऊन ग्रँडमाच्या रूममध्ये गेली आणि एक डबा घेऊन आली. मीरा, हा घे. ग्रँडमाने तो डबा मीराच्या हातात ठेवला. हे काय? मीरा म्हणाली. रजनीचे दागिने आहेत, थोडे रेणूसाठी ठेवले आहेत आणि थोडे रणजितच्या बायकोसाठी, म्हणजे तुझ्यासाठी, तिचा आशीर्वाद म्हणून, ग्रँडमा डोळे पुसत म्हणाली. मी हे कुठे ठेवू? तुमच्याचकडे असू द्या, मीरा म्हणाली. कुठे ठेवू म्हणजे? तुझ्या रूममध्ये, तुझ्या कपाटात ठेव, ग्रँडमा हसत म्हणाली. वरून लता हा सगळा तमाशा बघत होती. ती रागाने धुसफुसत रूममध्ये निघून गेली. प्रवासाने दमायला झालं असेल ना, जा आराम कर. रश्मी, मीराचं सामान रणजितच्या रूममध्ये पण पोचव, ग्रँडमा म्हणाली. हो माई, रश्मी हसली. रणजितची रूम म्हणलं की भीतीने तिच्या अंगावर काटा आला. तिचं काळीज जोरजोरात धडधडायला लागलं. ग्रँडमाला ते लगेच समजलं. घाबरू नको, आता जर घाबरलीस तर पुढे अजून अवघड जाईल. तो काहीच करणार नाही, तुला फक्त मी सांगितल्याप्रमाणे वागायचं आहे, ग्रँडमा हसत म्हणाली. तिने हलकं हसत हो मध्ये मान डोलावली. जा आता आराम कर, मी नंतर जेवायला बोलावते, ग्रँडमा म्हणाली. रेणू, मीराला रणजितच्या रूममध्ये घेऊन जा, ग्रँडमा रेणूला म्हणाली. हो, चल ग वहिनी, रेणू म्हणाली आणि दोघी जिना चढत वर गेल्या. माई, रणजित शांत होता, रश्मी थोडं काळजीने म्हणाली. वादळापूर्वीची शांतता आहे ही, त्याच्या डोक्यात नक्कीच काहीतरी शिजत असणार, ग्रँडमा म्हणाली. आणि ते वादळ केव्हा येईल? रश्मी म्हणाली. ते काही सांगता येत नाही. एक काम कर, मला जरा त्याच्या मित्राला अजयला फोन लावून दे, ग्रँडमा काहीतरी विचार करत म्हणाली.
रेणू तिला घर दाखवत सगळ्यांच्या रूम कुठे कुठे आहेत ते सांगत रणजितच्या रूमजवळ घेऊन आली. आलो आपण भाईच्या रूममध्ये, I mean तुझ्या रूमजवळ, रेणू हसत म्हणाली. गो, रेणूने तिला जायला सांगितलं. रेणू, आज मी तुझ्यासोबत थांबते ना, मीरा थोडी घाबरत म्हणाली. का रेणू? मग खरं सांगू का, मला भीती वाटते, मीरा अखेर रेणूला म्हणाली. अगं असं घाबरून कसं चालेल माझी वहिनी, आणि माझा भाऊ काय वाघ आहे का जो तुला खाऊन टाकेल? रेणू तिच्या खांद्यावर हात ठेवून हसत म्हणाली. तरी पण, मीरा छोटंसं तोंड करून म्हणाली. अजिबात घाबरू नको आणि फुल कॉन्फिडन्स ठेव, बेस्ट ऑफ लक, रेणू तिला मिठी मारून म्हणाली आणि तिथून निघून गेली. मीराला खरंच खूप भीती वाटत होती. रूममध्ये जाणं म्हणजे मीराला खरंच वाघाच्या गुहेत जाण्यासारखं वाटत होतं. त्यात वाघ वरून शांत होता, पण काय माहीत ती आत गेल्यावर तिच्या झडप टाकेल की काय. मीरा, तू हे करू शकतेस, you can do it. आणि रणजितला तर तू अगोदरच ओळखतेस, सो अजिबात घाबरायचं नाही. You are a strong girl, Meera मनाशीच स्वतःला धीर देत बोलत म्हणाली. तिने एक दीर्घ श्वास घेतला आणि आत दार उघडून मध्ये गेली. रणजित बाल्कनीत उभा राहून सिगरेट ओढत होता. दरवाजा उघडण्याचा आवाज येताच त्याने मागे वळून बघितलं. मीरा आत आलेली दिसली. ती सगळीकडे नजर फिरवत रूम बघत होती. खूप मोठी आणि खूप सुंदर बेडरूम होती ती. सगळ्या सुखसोयी होत्या तिथे. मध्यभागी मोठा बेड पाहून त्या बेडवर आता त्याच्यासोबत झोपायचं या कल्पनेने तिच्या पोटात गोळा आला. ही माझी रूममध्ये काय करते? रणजित स्वतःशीच म्हणाला आणि लगेच बाल्कनीतून आत आला. तो तिच्या समोर येऊन उभा राहिला आणि तिला रोखून बघत होता. पण तिने अजिबात त्याच्याकडे बघितलं नाही. कदाचित बघितलं असतं तर तिचा कॉन्फिडन्स कमी झाला असता. तिने पुन्हा इकडे तिकडे नजर टाकायला सुरुवात केली. तो तिला आता रोखून बघत होता आणि ती त्याला इग्नोर करत पूर्ण रूममध्ये बघत होती. तू इथे काय करत आहेस? रणजित अगदी थंड आवाजात म्हणाला. मला काही म्हणालात का? मीरा म्हणाली. तुझ्याशिवाय इथे दुसरं कोणी आहे का? रणजित दात आवळत म्हणाला. ओफ, ओके बोला. मीरा त्याच्या समोर येऊन हाताची घडी घालून त्याच्या डोळ्यात बघत म्हणाली. तू इथे? रणजित बोलतच होता की तिने त्याला हात दाखवून मध्येच थांबवलं. एक मिनिट, मीरा म्हणाली. तो कपाळावर आठ्या पाडून तिच्याकडे बघत होता. तिने त्याच्या उजव्या हाताला पकडलं. तिच्या हाताचा मऊ स्पर्श त्याच्या हाताला होताच त्याच्या अंगात एक वीज सळसळून गेली. असं का झालं म्हणून तो गोंधळला. तिने त्याचा हात तसाच वर केला आणि तिच्या दुसऱ्या हाताने त्याच्या हातातील सिगरेट काढून घेतली.
Smoking is injurious to health. Meera असं म्हणत तिने सिगरेट टेबलवर असलेल्या ॲश ट्रेमध्ये नेऊन विझवली. How dare you? Ranjit चिडला. मीरा पुढे काही बोलणार तितक्यात दारावर टकटक झाली. एक मिनिट हा, मीरा म्हणाली आणि तिने दार उघडलं. एक नोकर तिची बॅग घेऊन आला होता. मॅडम, हे कुठे ठेवू? नोकर म्हणाला. इथे आत ठेवा. मीराने त्याला यायला जागा दिली. नोकराने तिची बॅग वॉर्डरोब समोर आणून ठेवली आणि निघून गेला. तू इथे राहणार आहेस? रणजित कपाळावर पुन्हा आठ्या पाडून म्हणाला. हो मग, मीरा तिची बॅग बेडवर ठेवत म्हणाली. This is not your bedroom, this is my bedroom, Ranjit तिच्या मागे जात म्हणाला. I know, पण आता ही माझी पण बेडरूम आहे, मीरा म्हणाली. What nonsense, Ranjit चिडला. नॉनसेन्स गोष्टी तर तुम्ही करत आहात. मी तुमची बायको म्हणल्यावर जे तुमचं ते माझं. सो ही बेडरूम पण आता माझी, मीरा म्हणाली आणि ती बॅग उघडून तिचे कपडे बघत होती. त्याने तिच्या हाताला धरून मागे खेचलं तशी ती त्याच्या भारदस्त छातीवर जाऊन आदळली. दोघांची पुन्हा नजरानजर झाली. तो रागाने तर ती काहीशा भीतीने एकमेकांच्या डोळ्यात बघत होते. त्याने तिचा हात घट्ट पकडला होता. To be continued. श्रोते हो, कथेचे भाग कसे वाटत आहेत मला कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग आता इथेच थांबूया. भेटूया पुढील भागात. तोपर्यंत धन्यवाद.